नमस्कार. आज मी खूप दुःखात आहे. असं माझ्यावर आभाळ कोसळलं आहे की ते आभाळ कोणावरही कोसळू नये, कोणत्या मुलीवर ते आभाळ कोसळू नये. आज माझी आई माझ्यासोबत नाही आहे. या कारणामुळे गेले काही दिवस मी यूट्यूब म्हणजे माझा ब्लॉग मी चालू ठेवू नाही शकले, माझे रील्स तुम्हाला दिसू नाही शकले, कारण एवढं माझ्यावर आभाळ कोसळलं आहे ना की माझी आई मला सोडून गेली, जी प्रत्येक मुलीला हवी असते, तिचा सहवास आपल्याला हवा असतो. आई आई म्हणजे देव सतत सोबत आपल्यासोबत राहू नाही शकत म्हणून त्याने जगात आई निर्माण केली. ती आईच मला सोडून गेली तर माझ्यावर आभाळ कोसळल्यासारखं दुःख झालं. त्या कारणामुळे मी मी पण म्हणतात ना की शेवटी आपल्यामधला कलाकार हा जिवंत ठेवावा लागतो. Show must go on. आभाळ कोसळलं तरी आपल्या मधला जो कलाकार आहे तो आपल्याला जिवंत ठेवावा लागतो. त्यासाठी बारा दिवसानंतर मी माझा यूट्यूब चॅनल चालू ठेवेन. असं वाटलं नव्हतं की हा दिवस माझ्या आयुष्यात येईल आणि असं वाटलंही नव्हतं की एवढ्या लवकर आई हा माझा सहवास सोडून निघून जाईल. मिस you I. खरंच आई, खूप खूप आठवण येते आई तुझी, खूप आठवण येते.
Mommy, now you have to be strong. You have to be strong for us and for our family.
म्हणतात ना, काय म्हण आहे, स्वामी आई विना भिकारी, तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हणतात. त्याचं महत्त्व मला आज कळतं की आई सोडून गेल्याचं दुःख काय असतं. प्रत्येक मुलीला वाटतं की आपल्याला आई वडील हे आयुष्यभर पुरावे, प्रत्येक मुलीला वाटतं. पण हे सोडून गेल्यानंतर जो काय दुःखाचा डोंगर कोसळतो तो मी आज अनुभवते. पण यापुढे माझी आई माझ्या सोबतच आहे, माझ्या बरोबरच आहे, अशा असा अहसास ठेवूनच मी हे रील माझे बनवण्याचा कार्यक्रम मी पुढे चालू ठेवेन.
Yes, we are there, and guys, please support us. Thank you.